नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून पैसा, नमस्कार मी पैसा बोलतोय, पैसे आपल्याशी हितगुज कसे करतात याविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, आपणाला माहीत आहे की मराठी निबंधात मी पैसा बोलतोय असा जर निबंध लिहायला सांगितला तर तो तुम्ही कसा लिहाल? मी पैसा बोलतोय. सर्वात आधी मी तुम्हाला माझा परिचय करून देतो. मी आहे पैसा. माझं रूप साधारण आहे, पण जगाला व्यवस्थित ठेवण्याची क्षमता माझ्यात आहे. मनुष्याची नियत आणि प्रकृती बदलण्याची क्षमताही माझ्यात आहे, कारण मनुष्य मला आदर्श समजतो. अहो, काही लोक तर माझ्यासाठी आपली जात, धर्म सोडतात, आपल्याच लोकांना धोका देतात, आपला आत्मसन्मान गहाण ठेवतात. अहो, एवढंच नाही तर माझ्यासाठी आपला देह विकतात. लक्षात ठेवा, मी चांगल्या आणि वाईट गोष्टीत कधीच फरक करत नाही. माझ्यासाठी माझे सर्वस्व गहाण ठेवतात, नीती धर्म सोडतात, परंतु लोक मला स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी वापरतात. मी राक्षस नाही, पण लोक माझ्यासाठी अपराध करतात. हे सत्य आहे की मी देव नाही, पण लोक माझी देवाप्रमाणे पूजा करतात. खरं तर मी लोकांच्या सेवेसाठी आहे, पण लोकच माझे गुलाम झालेले आहेत. मी कधी कुणासाठी त्याग नाही केला, पण लोक माझ्यासाठी स्वतःचाही जीव देतात, तर कधी दुसऱ्यांचा जीव घेतात. मला तुम्हाला काही गोष्टी लक्षात आणून द्यायच्या आहेत, सांगायच्या आहेत. मी तुम्हाला सगळं विकत घेऊन देऊ शकतो. मी तुमच्यासाठी घर विकत घेऊ शकतो, पण तुमच्या घरात घर पण नाही आणू शकत. मी तुमच्यासाठी औषध आणू शकतो, पण तुमचं वय नाही वाढवू शकत. मी तुमच्यासाठी घड्याळ विकत घेऊ शकतो, पण गेलेला वेळ नाही.
मी तुमच्यासाठी मोठे पद विकत घेऊ शकतो, पण आदर नाही. मी तुमच्यासाठी मखमली गादी विकत घेऊ शकतो, पण शांत झोप नाही. मी तुमच्यासाठी पुस्तके विकत घेऊ शकतो, पण विद्या नाही. मी तुमच्यासाठी रक्त विकत घेऊ शकतो, पण कोमेजून जात असलेले जीवन नाही. म्हणून लक्षात ठेवा, पैसा हेच सर्वस्व नाही. पैसा जरूर कमवा, पण त्यासाठी आयुष्यातले सुंदर क्षण व माणसे गमावू नका. पैशाची पूजा जरूर करा, पण पैशाचे गुलाम बनू नका. माणसासाठी पैसा बनला आहे, पैशासाठी माणूस नाही. आपलं कुटुंब, आपले नातेवाईक, आपले मित्रपरिवार, आप्तेष्ट हेच आपले सर्वात मोठे धन आहे, हे विसरू नका. त्यांना जाणीवपूर्वक जपा, कारण जेव्हा तुम्हाला देवाचं बोलावणं येईल तेव्हा मी तुमच्यासोबत नाही येऊ शकत. तुम्ही केलेला परोपकार, दुसऱ्यांना दिलेला आनंद, मातृपितृचं भक्ती, त्यांची सेवा व देशसेवा हेच खरं तुमचे धन आहे. तेव्हा सेवा करा, साधन करा, लोकांना न्याय द्या. मग आयुष्यात तुमच्यासारखे सुखी कोणीही नसणार हे लक्षात ठेवा. म्हणून पैसा हेच सर्वस्व नाही, यासाठी आपले जवळचे नातेवाईक जपा, सर्वांना आनंद द्या, दुसऱ्यावर परोपकार करा, दुसऱ्यांची सेवा करा, साधना करा, दुसऱ्यावर प्रेम करा. मग बघा तुमचं आयुष्य कसं फुलासारखं बनतंय. तुमच्या आयुष्यात तुमच्यासारखे दुसरे कोणीही नसणार हे नक्कीच लक्षात ठेवा. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.